कडाव ग्रामपंचायत हद्दीत टाटा रस्ता शेजारी घाणीचे साम्राज्य. घाणीच्या वासामुळे अनेक आजारांना आमंत्रण. व्यवसाय करणारे दुकानदार, प्रवासी, वाहन चालक व रस्त्याने चालणाऱ्या लोकांना होत आहे घाणीच्या वासाचा त्रास. काही दुकानदार रात्रीच्या वेळेस येऊन त्या ठिकाणी घाण टाकतात, तर काही भर दुपारी घाण टाकतात. कोंबड्यांची घाण, सडलेले कांदे, भाजी, अन्य प्रकारची घाण त्या ठिकाणी टाकतात. ही सर्व घाण सडून वास पसरत आहे. रस्त्यावरील प्रवासी, वाहन चालक, तर कोणी रस्त्यावरील चालणारे लोक, तर काही शाळेत जाणारी मुले, या सर्व लोकांना या घाणीच्या वासामुळे अनेक प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहे. काही दिवसापूर्वी कडाव ग्रामपंचायतीने ही संपूर्ण घाण व परिसर स्वच्छ केला होता, परंतु पुन्हा त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. तरीही कडाव ग्रामपंचायतीने तेथील घाण स्वच्छ करून पुन्हा तेथे घाण टाकणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी व रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना या घाणीच्या वासाचा त्रास होणार नाही ही दखल घ्यावी. ग्रामपंचायतकडे चौकशी केली असता त्यांनी असे स्पष्ट केले की आम्ही तो परिसर वारंवार स्वच्छ करतो, तरी लोक ऐकत नाही. त्या ठिकाणी कोणीही घाण टाकताना आढळल्यास व कोणीही घाण टाकणाऱ्यांचे गुप्त फोटो दिल्यास घाण टाकणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल व त्यांच्याकडून दंड आकारण्यात येईल, असे कडाव ग्रामपंचायतीने स्पष्ट केले आहे.